श्रीराम. मित्रांनो, जून महिन्यामध्ये अनेक ग्रह बदल होणार आहेत, शिवाय गुरु उदयही होणार आहे. तर 12 ग्रहांचा मेष राशीच्या जातकांवर काय परिणाम होऊ शकतो हे आपण पाहूया. मित्रांनो, सध्या वृषभ राशीमध्ये सूर्य, बुध, गुरु आणि शुक्र यांची युती चालू आहे. तर सूर्य वृषभ राशीत असल्यामुळे मेष राशीच्या जातकांना आर्थिक क्षेत्रात नवीन संधी मिळणार आहे. शिवाय आपण जी मेहनत करता त्याच्यामध्ये सुद्धा आपण यशस्वी होऊ शकता. शिवाय लीडरशिप किंवा वेगवेगळ्या ठिकाणी व्यावसायिक निर्णय घेण्यात सुद्धा आपण यशस्वी ठरू शकता. बुध वृषभ राशीत असल्यामुळे आर्थिक व्यवहारांमध्ये स्पष्टता आणि विचारपूर्वक निर्णय घेणे यांच्यासाठी आवश्यक आहे. व्यवसाय किंवा नोकरीत नवीन संधी मिळू शकतात. व्यवहारांमध्ये सावधगिरी बाळगणे गरजेचं आहे. शिवाय गुरु वृषभ राशीत आहे. आर्थिक प्रगतीसाठी हा अनुकूल काळ आहे. नवीन गुंतवणुकीसाठी सुद्धा हा योग्य समय आहे. आर्थिक धोरणात बदल करा आणि नवीन संधींचा फायदा घ्या. शिवाय शुक्र वृषभ राशीत असल्यामुळे आर्थिक स्थिरता आणि संपत्ती वाढीचे संकेत यांना मिळणार आहेत. सर्जनशील आणि कलात्मक क्षेत्रांमध्ये सुद्धा यांना यश मिळेल. शिवाय वैयक्तिक जीवनामध्ये काय बदल होऊ शकतात? शनी कुंभ राशीत असल्यामुळे दीर्घकालीन संबंधामध्ये स्थिरता आणि दृढता येईल. संबंध अधिक मजबूत होतील. कुटुंब आणि मित्रांसोबत आपण जास्त वेळ घालवणे योग्य राहील. शिवाय मित्रांनो, मीन राशीतील मंगळ आणि नेपच्यून याचा मेष राशीवर जरा वेगळाच प्रभाव पडेल. थोडं वैयक्तिक संबंधांमध्ये उत्साह वाढेल, पण त्याचबरोबर तणाव निर्माण होणारी स्थिती तयार होईल. सहनशीलता आपण थोडी दाखवणे गरजेचं आहे. त्याचबरोबर वादविवाद टाळावा. नेपच्यून मीन राशीत असल्यामुळे स्पष्ट संवाद हा आवश्यक असणारच आहे. गैरसमज टाळण्यासाठी आपण सतर्कता बाळगावी. विश्वास आणि समर्पण ह्यावर आपण लक्ष केंद्रित करा, म्हणजे अनेक अडचणींपासून आपण दूर राहताल. शिवाय आरोग्याविषयी आपण जर विचार केला, राहू मीन राशीमध्ये आहे आणि मीन राशी मेष राशीपासून 12वी रास येते. त्यामुळे अर्थातच मानसिक तणाव येऊ नये याची आपण काळजी घ्यावी. ध्यान आणि योगाचा अभ्यास जर केला तर तो आपल्यासाठी लाभदायक ठरेल. शिवाय तणावमुक्त होण्यासाठी सुद्धा आपण थोडा वेळ काढणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, केतू कन्या राशीमध्ये आहे. पचन संस्थेसंबंधी काही त्रास जे आहेत ते सध्या आपणास उद्भवू शकतात. त्यासाठी संतुलित आहार आणि नियमित व्यायामावर लक्ष देणं गरजेचं आहे. आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घेणे आपल्यासाठी गरजेचं आहे. शिवाय आध्यात्मिक आणि वैयक्तिक प्रगतीचा जर आपण विचार केला तर मित्रांनो, मकर राशीमध्ये प्लुटो आहे. वैयक्तिक आणि आध्यात्मिक रूपांतरणाची वेळ ही आपल्यासाठी आलेली आहे. जुने नमुने सोडून नवीन सवयी स्वीकारणं गरजेचं आहे. स्वतःची ओळखसुद्धा आपण समाजामध्ये पटवून देणं हे सुद्धा तितकंच गरजेचं राहील. वृषभ राशीमध्ये हर्षल आहे. अनपेक्षित बदल संभवतात. विशेषतः वैयक्तिक मूल्ये, भौतिक संपत्तीशी संबंधित क्षेत्रामध्ये आपण लवचिक राहणं गरजेचं आहे. शिवाय आयुष्यामध्ये झालेल्या बदलांना लवकरच स्वीकारणं हे सुद्धा आपल्यासाठी तितकंच गरजेचं आहे. म्हणजे कोणत्याही प्रकारचा मानसिक ताण आपल्यावर राहणार नाही. शिवाय विचारांमध्ये आणि दृष्टिकोनामध्ये सुद्धा नवीन बदल आणणं आपल्यासाठी गरजेचं आहे. काही महत्त्वपूर्ण तारीख आपल्यासाठी सांगतो, जसे की 3 जून आहे. धनुराशीमध्ये पौर्णिमा येते. घर आणि कुटुंबाशी संबंधित बाबी उजेडात येतील. कुटुंबातील तणाव मिटवण्यासाठी ही उत्तम वेळ असेल. त्याचबरोबर 17 जूनचा जर विचार केला, मिथुन राशीमध्ये अमावस्या येते. करिअर आणि वैयक्तिक प्रकल्पांसाठी नवे प्रारंभ करण्यासाठी हा अनुकूल काळ आहे. नवीन प्रकल्पांची सुरुवात करा, शिवाय नवीन संधींचा फायदा घ्या. काही ज्योतिषीय कारणे मी आपणासमोर मांडतो, जसे की केतू कन्या राशीत आहे. आत्मविश्लेषण आणि आध्यात्मिक शोधाचा आपल्यासाठी काळ आहे. गुरु वृषभ राशीत आहे. आर्थिक प्रगती आणि विस्तार होण्याचा हा काळ आहे. शुक्र वृषभ राशीत आहे, तर सर्जनशील प्रकल्पांमध्ये यश मिळण्याचे हा काळ आहे. तर थोडक्यात सारांश मी सांगतो मित्रांनो, जून महिना करिअरच्या दृष्टिकोनातून फायदेशीर ठरेल. स्पष्ट संवाद आणि धोरणात्मक नियोजन आवश्यक आहे. वैयक्तिक संबंधांमध्ये धीर आणि सहनशीलतेने वागा. आरोग्याची काळजी घ्या. मानसिक आरोग्य यालाच प्राधान्य द्या. बदलांना स्वीकारा. काळाचा वैयक्तिक आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी उपयोग करा. श्रीराम.